समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळी येथे ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची सुरुवात. जांभळी तालुका शिरोळ येथे महाराष्ट्र राज्य सरकारच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची सुरुवात करण्यात आली. या सभेची सुरुवात शिरोळ तहसीलदार अनिल कुमार होळकर यांच्या हस्ते महात्मा गांधी व संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलनाने झाली. या ग्रामसभेचे प्रास्ताविक ग्रामपंचायत अधिकारी डी एन राय भोळे यांनी केले. अभिनयाच्या माध्यमातून ग्रामविकासाचे विविध उपक्रम राबवणे, गावामध्ये शाश्वत विकास साधणे, तसेच लोकसहभागातून पंचायत व्यवस्था अधिक सक्षम करणं हे उद्दिष्ट ठेवण्यात आले. गावातील तरुण मंडळी, महिला बचत गट, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, तलाठी, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष, शाळा हायस्कूलचे शिक्षक, मुख्याध्यापक यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या अभियानास ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. तसेच शिबिरात शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार होळकर यांनी ग्रामसभेत संबोधित केले व अधिकाऱ्यांनी समृद्ध पंचायत राज अभियानाविषयी मार्गदर्शन केले. गाव पातळीवर स्वच्छता, पाणीपुरवठा, महिला सबलीकरण, डिजिटल ग्रामपंचायत, रोजगार निर्मिती यांसारख्या उपक्रमांना गती देण्यासाठी ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन केले. या कार्यक्रमामुळे गाव पातळीवर विकासाचा नवा अध्याय सुरू होणार असून ग्रामस्थांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. लोकसहभागातूनच पंचायत व्यवस्था सक्षम होणार असा विश्वास ग्रामसभेत व्यक्त करण्यात आला. यावेळी मंडल अधिकारी संतोष पाटील सर, तलाठी आनंद दांडेकर, नगर भूमापनचे गोरे सर यांच्यासह जांभळी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, विविध मंडळाचे पदाधिकारी, संस्थेचे संचालक, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ग्रामसभेचे आभार जांभळी ग्रामपंचायत सरपंच अनुजा कोळी यांनी मानले. समाजकार्य NEWS साठी दत्तात्रय कदम.
ग्रामस्थांना खरंच विनंती आहे कळकळीची की आपापसात.